Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. राज्यात सध्या लाडकी बहीण योजनेची आणि मिळणाऱ्या पैशांची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात महिलांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज केलेत. अनेक महिलांना या योजनांचा लाभ देखील महिलांना मिळाला आहे. दरम्यान अशातच एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठीच्या लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली खोटी कागदपत्रे वापरून 22 बोगस अर्ज भरण्यात आलेत. लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळण्याच्या उद्देशानं अज्ञात व्यक्तीनं बनावट कागदपत्र वापरून 22 अर्ज भरल्याचं निष्पन्न झालंय. शासनाच्या पोर्टलवर अर्जाची शहानिशा करताना बार्शी प्रशासनाच्या लक्षात हा प्रकार आलाय. बनावट कागदपत्रे वापरलेल्या 22 अर्जांची तपासणी केली असता बँक अकाउंट हे उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, इतर राज्यातील असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. तर ज्या लॉग इन आयडीवरून हे अर्ज भरण्यात आले ते लॉग इन आयडी देखील सोलापूर जिल्ह्यातील नसून परजिल्ह्यातील असल्याचं समोर आलंय. या प्रकरणी बार्शी तालुक्यातील महिला बाल विकास अधिकारी यांनी बार्शी शहर पोलीस ठाण्यात या प्रकरणी फिर्याद दाखल केली आहे. एका अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलीस पुढील तपास करताय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, सोलापूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.